आज शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी निवडणुका होत आहेत, मतदान होत आहे आणि Nashik मध्ये शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदानाला सुरुवात झाली. 5 जिल्ह्यात होणाऱ्या या निवडणुकीत 21 उमेदवार रिंगणात आहेत. डुप्लिकेट उमेदवारांचा बोलबाला असल्यानं शिक्षकांना सुज्ञपणे योग्य उमेदवाराला मतदान करण्याचं मोठं आव्हान असणार आहे. तर थेट मतदान केंद्रातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
Nashik शिक्षक मतदारसंघामध्ये मतदानाला उत्साहात सुरुवात झाली आहे. शिक्षकांचं हे सर्व मतदान आहे आणि त्यामुळे सकाळी सकाळी अनेक शिक्षक रांगा लावून आपलं मतदान या ठिकाणी करताना दिसत आहेत. Nashik शहरामध्ये जवळपास 8,500 मतदान आहे. त्यासाठी 3 शाळांमध्ये 8 खोल्यांची व्यवस्था करण्यात आली आहे, जेणेकरून कुठलाही गोंधळ या ठिकाणी पण होणार नाही. खरं तर या शिक्षक मतदारसंघामध्ये डुप्लिकेट उमेदवारांचा मोठा बोलबाला आहे, त्यामुळे योग्य उमेदवाराला मत देण्याचं आव्हान या शिक्षकांसमोर असणार आहे. सुज्ञपणे त्यांचं नाव वाचून हे मतदान होणं अपेक्षित आहे. काय वाटतंय आपल्याला, एकूण जे मतदान होतंय यावेळेस फार गोंधळ झालेला आहे मतदानावर?
गोंधळ तरी असला तर थोडाफार असेल, पण शिक्षक मात्र सकाळी 6:45 पासून मतदानासाठी रांगेत उभे आहेत. मतदारांना जाणीव आहे की आपण आपल्या योग्य उमेदवाराला जर आपण निवडून दिलं तर शिक्षण क्षेत्रातील ज्या काही मागण्या आहेत की 2005 नंतर जुनी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे, त्याचप्रमाणे गेल्या 2014 पासून शिक्षक भरती बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे, तर हे जे नवीन आमदार निवडून येतील हे निश्चितच सभागृहामध्ये आपला आवाज उठवतील.
एकूण शिक्षकांचा मोठा प्रश्न आहे. कॉन्ट्रॅक्टवर अनेक शिक्षक घेतले जातात, शिक्षण सेवक म्हणून वर्षानुवर्ष शिक्षक काम करत आहेत, त्यामुळे त्यांचे प्रश्न नवीन येणाऱ्या आमदारांनी मांडावे अशी अपेक्षा या सर्व मतदारांना आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.